karjat तालुक्यात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे. तर गेली अनेक वर्षे आदिवासी समाजासाठी हक्काची वास्तू मिळावी अशी आग्रहाची मागणी आदिवासी समाजाकडून करण्यात येत होती. तर कर्जत मतदारसंघात आमदार mahendra thorve यांच्याकडून अनेक ऐतिहासिक कामे करण्यात आली आहेत. त्या पार्श्वभूमीवर आमदार mahendra thorve यांनी 9 ऑगस्ट या जागतिक आदिवासी दिनाच्या मुहूर्तावर कर्जत तालुक्यातील कशेळे या मध्यवर्ती ठिकाणी जागतिक दर्जाचे आदिवासी भवन उभारणार अशी घोषणा करत आदिवासी बांधवांना गोड बातमी दिली आहे. यामुळे आदिवासी बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान दरवर्षीप्रमाणे पारंपरिकता जपत कर्जत तालुक्यात आदिवासी समाजाकडून मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा करण्यात येतो. कशेळे येथे आदिवासी समाजाने पारंपरिक नृत्य सादर केले. यावेळी मोठ्या प्रमाणात पारंपरिक वेशात आदिवासी बांधव सहभागी होत त्यांनी आदिवासी दिन जल्लोषात साजरा केला.
कशेळे हा आपला मध्यवर्ती भाग या ठिकाणी आहे. खांडस असेल, कळंब असेल, पात्रज असेल, जांभरुक असेल, या सगळ्या परिसराचा मध्यवर्ती भाग म्हणून कशेळे हा आपलं सेंटर आहे. या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून 10 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आदिवासी भवनसाठी आपण या ठिकाणी मंजूर करून घेत आहोत. एक ऐतिहासिक आदिवासी भवन या ठिकाणी उभारलं जाणार आहे, जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना सगळ्यांना अभिमान वाटेल असं काम या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या आदिवासी बांधवांसाठी केले जाणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. हे
आहे. जास्त वेळ आपल्याला रस्ता रोको आंदोलन करता येणार नाही. आपले कार्यक्रम लवकर लवकर होत आहे ते. हॅलो, समोरचा डीजे जरा थांबवा जरा. चला, आदिवासी महिलांचे पारंपरिक नृत्य तात्काळ सादर करा. आपण आदिवासी महिलांचे तात्काळ नृत्य सादर करा. 5च मिनिटामध्ये आपल्याला वेळ असणार आहे. 5 मिनिटं फक्त, मोजून 5 मिनिटं. 5 मिनिटामध्ये 2 गाणी होतील.